नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गांधी आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना यांचे 2 महिन्याचे हे आर्थिक अनुदान वितरण झाल्याबाबतचा GR आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग याच्यामार्फत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेबाबत अर्थसहाय्य देण्याचे वितरण येथे GR मार्फत शासनाने येथे निर्गमित केलेलं आहे. जेही आता DBT केलेलं आहे अशाच व्यक्तींना आता हे 2 महिन्याचे राहिलेले पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून ते अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहेत. मित्रांनो, ज्यांनीही आतापर्यंत DBT केलं नाही तर त्यांनी लवकरात लवकर DBT करून घ्या, कारण क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 28/1/2025 पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील DBT पोर्टलवर जेही व्यक्तींची नावं आलेले आहेत अशा लाभार्थींची संख्या आहे 29,77,250 इतकी आहे. त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थींची संख्या 19,74,085 इतकी आहे. जानेवारी ते फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ जे DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेले लाभार्थी आहेत अशांचाच आता या आर्थिक अनुदानामध्ये विचार केला जाणार आहे. 28/1/2025 पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 9,35,297 आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10,38,788 इतकी आहे. तर हे दोन्ही मिळून बघा मित्रांनो, 19,74,085 लाभार्थ्यांना माहे जानेवारी ते फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे अर्थसहाय्य जे मिळणार आहेत 1,500 1,500 प्रमाणे एकूण असे 3,000 रुपये त्यांना मिळणार आहेत. ते फक्त त्यांचे जे DBT झालेले आहेत अशाच व्यक्तींना त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा व्यक्तींचे एकूण बघा रक्कम किती मंजूर झालेली आहे तर 610 कोटी रुपये एवढी निधी त्यांच्यासाठी मंजूर झालेली आहे. आतापर्यंत ज्यांनी ही DBT केलेली नाही मित्रांनो, तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही DBT करून घ्या. तुमच्या बँक अकाउंटशी तुमचं आधार कार्ड हे संलग्न करून घ्या मित्रांनो. काही कारणास्तव जर तुमचे पैसे नाही आले असेल तर हेच कारण एक असणार आहे मित्रांनो. येथे जिल्हाधिकारी यांना देखील असे सक्त कळवण्यात आलेलं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना जे काही हे लाभार्थी आहेत तर त्यांचे जे आधार कार्ड व्हॅलिडेट झालेले आहे म्हणजेच DBT झालेले आहे अशाच व्यक्तींना आता याचे आर्थिक अनुदान मिळणार आहे याच्या पुढे मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. तुमच्या इतरही मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. अशाच नवीन GRs आणि अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.